नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे सत्या आता आजीला म्हणत असतो, अगं ए आजी, तुम्हाला अजून ओळखलं नाही का? हे बघ, या चिंटूला आणायला गेलो होतो मी. अगं आम्ही इकडे येत होतो ना गावाकडे, तेव्हा बसमध्ये हे दोघे आम्हाला भेटले आणि तिकडंच ओळख झाली. आणि त्या दिवशी खरेदीला गेलो तेव्हा पलीकडच्या गावात त्यांचं घर आहे, तिकडे बी गेलो होतो. आणि हाच तो पोरगा आहे ज्याला धूमकेतूने वाचवलं. तेव्हा आजी म्हणू लागते, असं आहे होय. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, अहो मावशी या आतमध्ये, तुम्ही माझ्या आजीला ओळखलं असेल ना? तेव्हा लगेच देविकाची आई म्हणू लागते, हो हो. असे म्हणून आता लगेच राजवीर आणि त्याची आजी दोघेही इथे सत्याच्या घरी आलेले असतात. तेव्हा लगेच आता राजवीर गणपती बाप्पाला बघताच आपल्या आजीला म्हणू लागतो, हे बघ आजी, गणपती बाप्पा किती छान आहे, मला पण दर्शन घ्यायचं आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे हो हो, आता आपल्याला आरती करायची, चल बरं बाप्पा करून घे चल. असे म्हणून आता राजवीर तिथे पाया पडतो. आता लगेच मीरा म्हणू लागते, राजवीर तुला बाप्पाकडे काय मागायचे माग, बाप्पा सगळं काही पूर्ण करतो हा. तेव्हा लगेच राजवीर आता देवासमोर हात जोडतो आणि आपले डोळे बंद करतो आणि म्हणू लागतो, देवा तू माझ्यापासून माझी आई लांब नेली, पण मला माझी आई परत हवी रे, मला माझी आई देशील का? असे आता तो बाप्पाला म्हणत असताना सगळ्यांच्या डोळ्यात आता अश्रू आलेले असतात. आता मात्र सत्यालाही खूपच वाईट वाटतं. तेव्हा लगेच मीरा आता राजवीरला म्हणू लागते, अरे राजवीर बाळा, हे बघ, तुझी आई दिसायला खूप छान होती ना, मग देवाला सुंदर माणसंच आवडतात, म्हणून देवाने तुझ्या आईला तुझ्यापासून दूर देवाकडे नेलंय. तेव्हा लगेच राजवीर म्हणू लागतो, पण सगळ्यांकडे आई असते त्यांची काळजी घेण्यासाठी, माझ्याकडे आईच नाही आहे. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, अरे मग तुझ्या आईने देवाला सांगितलं ना, बाप्पा तू जाऊन माझ्या राजवीरची काळजी घे, म्हणून तर तू बाप्पाकडे आलाय ना इकडे, मग बाप्पा आता तुझी मस्त काळजी घेईल. तेव्हा राजवीर म्हणू लागतो, पण सगळ्यांना आई आहे, मग मलाच का नाही? तेव्हा लगेच आता मीरा तर त्याची समजूत काढू लागते आणि म्हणू लागते, अरे बाळा, ज्याच्याकडे आई नाही आहे ना त्याला मावशी असते, तुझ्याकडे मावशी आहे ना, इतरांना कुठे मावशी आहेत, तुला दिसतात का? नाही ना. तेव्हा लगेच राजवीर म्हणू लागतो, पण माझी मावशी माझ्याजवळ नाही आहे ना, ती तर तिकडे असते. तेव्हा मीरा म्हणू लागते, मी आहे ना तुझी मावशी. तेव्हा आता राजवीर म्हणू लागतो, तू माझ्या आईची बहीण आहे का? त्यावर मीरा म्हणू लागते, हो मी तुझी मावशी आणि मी तुझी आता नीट काळजी घेणार बरं का. आता मात्र राजवीर खूपच खुश होतो. त्याच्या आता आजीलाही खूपच वाईट वाटतं, कारण आपण लहानपणापासून राजवीरपासून सत्य लपवलं आहे. देविका हीच त्याची आई आहे, पण तरीही त्याला मावशी म्हणायला लावलं, याचं मात्र तिला खूपच वाईट वाटू लागतं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, चला चला आता आरतीची वेळ झाली, चला बरं आरती करून घेऊया. तेव्हा लगेच राजवीर म्हणू लागतो, मला पण आरती करायची बरं का बाप्पाची. आता सर्वजण राजवीरला हसू लागतात. तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे. मीरा पटकन आता एक स्टूल घेऊन येते आणि म्हणू लागते, राहा याच्यावरती उभी राहा, म्हणजे तुला आरती ओवाळता येईल.
आता सत्या, मीरा आणि राजवीर तिघे मिळून इथे बाप्पाची आरती ओवाळू लागतात. आता सर्वजण इथे आरतीमध्ये दंग झालेले असतात. तर इकडे देविका सोनालीबरोबर रूममध्ये फोनवर बोलत असते आणि म्हणत असते, अगं किती उशीर झाला, किती वेळ झाला, तू अजून कशी आली नाही, मी केव्हाची वाट बघते. त्याच वेळेस पंकज येतो आणि म्हणू लागतो, देविका तू इकडे काय करतेस, मला वाटलं होतं तू जेवणाची तयारी करत असशील, पण तू इथे रूममध्ये काय करते? तेव्हा देविका म्हणू लागते, त्याचीच तर वाट बघते ना मी. तेव्हा आता पंकज म्हणू लागतो, वाट बघते म्हणजे? तेव्हा देविका म्हणू लागते, अरे या कॉटमध्ये ना प्लेटचा सेट ठेवेले, तो काढायचा होता आणि ते उघडत नाही, त्याची वाट बघत होते ते खोलतंय की नाही. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, असं आहे व्हय, मग मी उघडून देतो, एवढं काय अवघड आहे. तेव्हा देविका आता पंकजचा हात पकडते आणि म्हणू लागते, नाही नाही, बाबा एकटे बसलेत ना, त्यांना बरं नाही दिसणार ते, जा बरं तू तिकडे जा बरं, बाबांजवळ बैस. तेव्हा पंकज म्हणू लागतो, पण मला पण माझ्या होणाऱ्या बायकोला मदत करायची आणि मला तिच्याबरोबर ते टाईम पण घालवायचा इथे. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, हे बघ सगळी मदत झालेली, तुला जेवढी करायची ना तेवढी झालेली, आणि आता तसंही लग्नाआधी बायकोच्या मागं मागं करणं शोभत नाही तुला, बाबा काय म्हणतील, जा बरं पटकन पंकज, मी लगेच येते. तेव्हा पंकज म्हणू लागतो, अगं पण ऐक माझं. तेव्हा लगेच आता खिडकीतनं सोनाली पार्सल घेऊन आलेली असते. आता मात्र देविका पंकजला रूम बाहेर काढते आणि म्हणू लागते, मी आलेच. तेव्हा आता पंकज बाहेर जाताच देविका पटकन खिडकी उघडते आणि सोनालीकडून हॉटेलमधून आणलेलं जे काही पार्सल असतं त्याच्या पिशव्या घेते. आता मात्र सोनाली म्हणू लागते, अगं ये मला आतमध्ये घे ना. तेव्हा आता देविका म्हणू लागते, तू इकडनं कशाला आतमध्ये येते, मेन डोअरने ये ना तू, जा. आता सोनाली लगेच समोरच्या दरवाजाने आतमध्ये येते. तेव्हा आता देविका पटकन सगळं हे सामान किचनमध्ये घेऊन जाते. तर इकडे आता आरती संपन्न होतात. सर्वजण आता मोदक खाण्यासाठी इथे पंगत धरूनच बसलेले असतात. तेव्हा आता लगेच सत्याचे सगळे मित्र म्हणत असतात, आजी एवढी म्हातारी झाली पण तिच्या हातची चव काही कमी झाली नाही या, अजून जशीच्या तशी. त्यामुळे मी कधी आजीच्या हातचे मोदक आणि पुरी भाजी खाईन ना असं झालं आहे मला. आजीच्या आता स्वयंपाकाचं खूप कौतुक चालू असतं. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, हो माझी आजी आहेच असली, तिला लय भारी जमतं, एकदासुद्धा तिच्या स्वयंपाकाची चव बदलत नाही हा. तेव्हा आता हे सगळं बोलणं ऐकताच मीरा मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे, आजीच्या स्वयंपाकाचं एवढं कौतुक करायले आणि आज मी स्वयंपाक केलाय आणि तो जर चांगला झाला नसेल तर मग बापरे बापरे, हे तर खूप भडकतील, काय करू आता मी, स्वयंपाक चांगला झाला असेल ना, पण आजीसारखं होईल का माझ्या हातचा स्वयंपाक? आता मात्र मीराला टेन्शन आलेले असतं. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तू का उभी राहिली, वाढ वाढ पटकन वाढ. आता मीरा सगळ्यांना इथे स्वयंपाक झालेला जो काही असतो तो वाढत असते. त्याच वेळेस इकडे आता देविकाही पंकज आणि सुधाकर भाऊंना जेवणासाठी टेबलवरती बसवते. आता मात्र पनीर भाजी, छोले भाजी, सगळ्या प्रकारच्या भाज्या वगैरे बघून पंकज तर म्हणू लागतो, अरे बापरे देविका, तू काय काय बनवलंय? खीर, भात, पापडी एवढं सगळं कसं काय बनवलंय तू? तेव्हा लगेच सोनाली म्हणू लागते, हो बाबा, पंकज जीजू, हे सगळं आमच्या देविकाने बनवलं या. पहाटे 5 वाजताच उठली ती, पहिल्यांदा आंघोळ केली आणि लगेच स्वयंपाकाला लागली. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे बापरे देविका, खूप काही केलं या तू. एवढी देविका स्वयंपाकात हुशार आहे हे आम्हाला माहीत नव्हतं. तेव्हा पंकज म्हणू लागतो, बाबा आज आई पाहिजे होती, तिने एवढं सगळं जेवण मिस केलं असतं, खरंच किती भारी वाटलं असतं ना तिला. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, बाबा पण आज मला सोनालीची खूप जास्त मदत झाली आहे, उगाच खोटं कशाला बोलायचं, तिने खूप मदत केली मला. तेव्हा आता लगेच सोनाली म्हणू लागते, हो मी फक्त बाहेरून पार्सल आणण्याची मदत केली. आता मात्र पंकज आणि सुधाकर भाऊ इथे सोनालीकडून सत्य बाहेर येताच तिच्याकडेच बघू लागतात. तेव्हा मात्र आता देविकाला टेन्शन येतं. तर इकडे आता लगेच सत्या धूमकेतूला म्हणू लागतो, अगं धूमकेतू मला एकच मोदक का ठेवलाय, अजून ठेव अजून ठेव. तेव्हा आता मीरा म्हणू लागते, अहो एक खाऊन बघा ना, आवडले ना मग घेता येईल की अजून. तेव्हा सत्य म्हणू लागतो, आवडले ना म्हणजे माझ्या आजीने बनवले ते मला आवडतातच आणि ते भारीच असतात. आता सध्या आपल्या हाताने भरपूर मोदक आपल्या पंतरवाळीत घेतो. तर आता सर्वांनी ते जेवणास सुरुवात केलेली असते, पण मात्र मीरा तर सारखा डोक्याला हात लावत असते. त्याच वेळेस आता लगेच सत्या एक घास खातो. आता मात्र सर्व मित्र एकमेकांकडेच बघू लागतात. तेव्हा लगेच छोटा राजवीर म्हणू लागतो, वा मस्त झालेत मोदक, खूप भारी. तेव्हा सत्या म्हणू लागतो, एकदम भारी, एकदम आजीसारखेच. आता तर मीरा खूपच खुश होते. तेव्हा लगेच छोटा राजवीर म्हणू लागतो, ज्याने कोणी हे मोदक बनवले ना त्याला मी बक्षीस देणार आहे. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, ए चिंटू तू काय बक्षीस देणार आहे रे? तेव्हा राजवीर म्हणू लागतो, मी चिंटू नाही आहे, मी राजवीर आहे आणि माझ्याकडे ना खूप छान बक्षीस आहे, ज्याने हे गोड गोड मोदक बनवले ना त्याला मी गोड गोड पापा देणार आहे. आता मात्र मीरा खूपच खुश होते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए चिंटू मग तू जर बक्षीस देणार असणार तर मी पण बक्षीस देणार, ज्याने हे मोदक बनवले ना त्याला मी पण गोड गोड पापा देणार. आता मात्र मीराला ठसकाच लागतो, ती जोरजोरात खोकू लागते. तेव्हा आता आजी मात्र खूपच हसत असते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तुला काय झालंय, तू का इकडे ठसठस करते? तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, अरे सत्या खाऊन घे. त्याच वेळेस आता लगेच राजवीर म्हणू लागतो, आणि ही पुरी भाजी तर एकदमच भारी झाली, ज्याने बनवली ना त्याला मी घट्ट मिठी मारणार आहे. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो का, मग मी तुझ्यापेक्षा डबल मिठी मारणार. आता तर मीरा खूपच हसू लागते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तू का दात काढायली, तुला काय झालं हसायला? आता मात्र सर्व बायका हसू लागतात, कारण सगळ्या बायकांना माहीत असतं की स्वयंपाक हा मीराने बनवलाय. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघ राजवीर, तू बक्षीस देणार आहे ना? तेव्हा लगेच राजवीर म्हणतो, हो, मी ज्याने हे मोदक बनवले त्याला 10 पापा देणार आहेत. तेव्हा आता लगेच सत्या म्हणू लागतो, मग मी तुझ्यापेक्षा डबल पाप्या देणार. आता मात्र आजी सर्वजण हसू लागतात. तर इकडे आता पंकजचं जेवण झालेलं असतं. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, वा देविका काय मस्त जेवण बनवलं तू, माझं ना एकदम पोट भरलं. खरंच बाबा, लग्न झाल्यानंतर आपल्याला रोज असं जेवण खायला मिळेल बरं का, देविकाला किती छान जेवण बनवता येते. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो एकदम भारी बनवलं, माझं तर खूप पोट भरलंय, मस्त वाटलं. देविका खरंच खूप धावपळ केली असेल तू, खूप छान स्वयंपाक बनवला. आता मात्र देविका खूपच खुश होते. तेव्हा पंकज आता प्लेट घेऊन निघणार, तेच लगेच देविका म्हणू लागते, अरे इथेच ठेव, मी नेते, राहू दे तू. तेव्हा पंकज म्हणू लागतो, अगं मला हात धुवायचे. तेव्हा देविका म्हणू लागते, हो का, मग चल मी तुला दाखवते, किचनमध्ये चल हात धुवायला. तेव्हा लगेच आता इथे देविका सोनालीकडे ती प्लेट देते आणि तिकडे ठेव असे सांगू लागते. त्याच वेळेस आता सर्वजण बाहेर जातात. लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, खूपच मस्त स्वयंपाक केला आहे देविकाने, अजून थोडीशी खीर घ्यायला हवी, मस्त झाली खीर. त्याच वेळेस सुधाकर भाऊ आता आपल्या हाताने त्या खिरीचं भांडं घेतात, पण मात्र त्या खिरीच्या भांड्याला खालून इथे हॉटेलची पावती चिकटलेली असते. त्याच वेळेस सुधाकर भाऊ ती पावती बघतात तर त्यांना धक्काच बसतो, कारण आता देविका आपल्याशी इतकं खोटं बोलली हे सगळं सत्य त्यांच्यासमोर उघड झालेलं असतं. कारण देविकाने जेवढे पदार्थ आणलेत त्या सगळ्याची लिस्ट त्यावर लिहिलेली असते. पनीर भाजी, छोले भाजी सगळं काही देविकाने शिवलीला हॉटेलमधून मागवलेलं असतं, त्याचं ते बिल असतं. आता मात्र सुधाकर भाऊ पटकन ते बिल आपल्या खिशात घालतात. तेवढ्यात लगेच पंकज आणि देविका येतात. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, मस्त, खूप पोट भरलं, भारी झाला देविका, तुला एवढं सगळं बनवता येतं. तेव्हा देविका म्हणू लागते, हो बाबा, मला खूप काही काही बनवता येतं. तेव्हा सोनाली म्हणू लागते, हो आमची देविका स्वयंपाकात अगदी हुशार आहे बरं का. आता मात्र पंकज तर खूपच खुश झालेला असतो. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, चला आता मलाही हात धुवायचे. तेव्हा आता लगेच देविका म्हणू लागते, चला बाबा मी दाखवते तुम्हाला, असे म्हणून आता ते आतमध्ये जातात. तर इकडे आता सत्या लगेच आजी एक नंबर भारी हा, खूप मस्त झालं स्वयंपाक. मग राजवीर आता बक्षीस देणार ना? तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता छोटा राजवीर इथे आता मीराची पापी घेतो. आता मात्र सत्या तर सगळ्यांकडे इथे धक्कादायक होऊन बघत असतो. तेव्हा लगेच आता मीरा हसू लागते आणि राजवीरला मिठी मारते आणि म्हणू लागते, मस्त केला होता ना मी स्वयंपाक राजवीर? तेव्हा आता सर्वजण म्हणू लागतात, हो अगदी छान. तेव्हा आजी म्हणू लागते, अरे सत्या, जेवण करत होता तेव्हा तर खूप गप्पा मारत होता, राजवीरला म्हणत होता ना तू जेवढ्या पाप्या देशील त्याच्या डबल मी देईल, मी असं बक्षीस देईल तसं देईल, आणि आता काय झालं? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, पण आजी. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, धूमकेतू खरंच तू स्वयंपाक केलाय? तेव्हा आता लगेच मीरा म्हणू लागते, हो मीच स्वयंपाक केलाय. आता मात्र सत्या तर मीराकडेच बघू लागतो. तर इकडे आता सुधाकर भाऊ देविकाला म्हणू लागतात, देविका तू कधी शिवलीला हॉटेलला गेली का? तिकडे खूप मस्त जेवण मिळतं, एकदम भारी. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, नाही मी कधी गेलेले नाही आणि मी ते खाल्लं पण नाही. तेव्हा आता लगेच सुधाकर भाऊ आपल्या खिशातून ती पावती काढतात आणि म्हणू लागतात, हे बघ ही आहे शिवलीला हॉटेलची पावती. आता मात्र देविकाला तर धक्काच बसतो. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.